अवैध सोनकवडे क्रशरवर कायमची बंदी घाला. खोटा अहवाल देणाऱ्या देवणी तहसीलदार सोमनाथ वाडकर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून तात्काळ निलंबित करा. देवणीत खाण माफियांशी तहसीलदारांचे संगनमत, कोट्यवधींचा महसूल बुडवला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी न घेता सोनकवडे अवैध क्रशर सुरू. तक्रारीची दखल न घेतल्यास मंत्रालयासमोर पेटून मरू, आत्मदहनाची थरारक चेतावणी. भ्रष्टाचारमुक्त शासनाचं स्वप्न की फक्त एक घोषणाबाजी? देवणी प्रतिनिधी रमेश खटाळ. लातूर जिल्ह्यातील देवणी खुर्द येथील सोनकवडे खडी क्रशर प्रकरणात महसूल विभागाचे तहसीलदार सोमनाथ वाडकर व मंडळ अधिकारी यांनी कथितपणे खाण माफियांसोबत संगनमत करून शासनाच्या महसुलाचे कोट्यवधींचे नुकसान केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी मंत्रालयात दिलेल्या निवेदनात स्पष्टपणे म्हटले आहे की संबंधित क्रशर मालकाने नाममात्र महसूल भरून परवानगीपेक्षा शेकडो पटीने अधिक अवैध उत्खनन केले असून याबाबतच्या तक्रारी असूनही महसूल अधिकारी कारवाई टाळत आहेत. तहसीलदाराने दिला खोटा अहवाल. तहसीलदार व मंडळ अधिकाऱ्यांनी स्टोन क्रशर सील केल्याचा बनावट अहवाल माननीय जिल्हाधिकारी लातूर यांना दिल्याचा प्रकार जीपीएस व्हिडिओद्वारे उघड. प्रत्यक्षात स्टोन क्रशर अद्याप दिवसरात्र सुरू असून त्याचा जीपीएस गुगल लोकेशनसह व्हिडिओ पुरावा शासन अधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. ईटीएस मोजणी नाकारली, महसूल वाढवण्यास मदत. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार electronic total station E S मशीनद्वारे मोजणी करून शासन महसुलाची योग्य आकडेवारी मिळवण्यास सांगितले असतानाही गेल्या पाच महिन्यांपासून याची कोणतीही अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगीही नाही. सोनकवडे क्रशर मालकाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची कोणतीही परवानगी घेतलेली नाही. याबाबत लेखी पुरावा उपलब्ध असूनही महसूल विभागाने कारवाईस टाळाटाळ केली. आत्मदहनाची तीव्र चेतावणी. तक्रारीनुसार जर त्वरित कारवाई झाली नाही तर दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता मंत्रालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर पेट्रोल ओतून सामूहिक आत्मदहन करण्यात येईल, असा इशारा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या महिला प्रदेश सचिव आसिया रिझवी यांनी दिला आहे. यामुळे शासन यंत्रणेच्या निष्क्रियतेवर मोठा सवाल उपस्थित होत आहे. आता प्रश्न असा आहे की एकीकडे भ्रष्टाचारमुक्त शासन हे ब्रीदवाक्य घेऊन सरकार पुढे सरकत असताना महसूल विभागातीलच काही अधिकारी अशा प्रकारच्या गंभीर प्रकरणात खाण माफियांच्या बाजूने काम करत असतील तर सामान्य जनतेला न्याय मिळणार कधी?